मलेशिया क्वालालंपूर येथे आल्यावर आम्ही किंग पॅलेस, नॅशनल मॉस्क आणि इतरही प्रेक्षणीय स्थळं पाहिली. मलेशिया क्वालालंपूर येथील KL टॉवरला आम्ही भेट दिली. हा 421 मीटर उंच असा टॉवर आहे. त्यातल्या ऑब्झर्वेटरी डेकवरनं संपूर्ण शहराचं असं विहंगम असं दृश्य दिसतं. रात्रीच्या वेळेला दिव्यांची रोषणाई अतिशय सुंदर अशी दिसते. हा KL tower सुद्धा अतिशय वेगवेगळ्या रंगाच्या दिव्यांनी असा उजळून निघालेला आहे. KL टॉवरवरनं रात्रीचं हे विहंगम दृश्य पाहून अतिशय मन प्रसन्न झालं. 6000 फूट उंचीवर असलेल्या जेंटिंग हायलँडला आम्ही भेट दिली. जेंटिंग हायलँडला आम्ही केबल कारने गेलो. ह्या केबल कारने जाताना आम्हाला निसर्गाचं असं विहंगम दृश्य अनुभवायला मिळालं. केबल कारमध्ये बसल्यावर आम्हाला खालचे रस्ते, गाड्या, माणसं, अगदी छोट्या छोट्या त्यांच्या आकृत्या अशा आम्हाला दिसत होत्या. जेंटिंग हायलँडला पोचल्यावर तिथे खूप असं धुकं पडलं होतं. भरपूर वारा येत होता, पाऊस पडत होता. पावसात भिजण्याचाही आम्ही आनंद अनुभवला. जेंटिंग हायलँडला अशा वेगवेगळ्या राईड्स होत्या. 3D 4Dमध्ये अशा ह्या राईड्स होत्या, स्पेसच्या राईड्स होत्या, अशा चित्तथरारक अशा राईड्स होत्या. जेंटिंग हायलँड येथील कॅसिनोला आम्ही भेट दिली. तेथे आत लोकांची गर्दी आणि इतर वातावरण बघून आम्हाला एक वेगळीच दुनिया अनुभवायला मिळाली. मलेशिया क्वालालंपूर येथील अतिशय प्रसिद्ध अशा ट्विन टॉवरला आम्ही भेट दिली. तेथे आम्ही फोटो सेशन करून घेतलं. 451 मीटर उंचीचे हे ट्विन टॉवर आहेत. 88 मजले त्याला आहेत. मलेशियाहून सिंगापूरला आम्ही बसने निघालो. 4-5 तासाच्या जर्नीनंतर आम्ही सिंगापूरला पोचलो. सिंगापूरला गेल्यावर तेथील गार्डन्स बाय the बे येथील फ्लॉवर डोमला भेट दिली. तेथे विविध रंगांची अतिशय सुंदर अशी फुले होती. मला तर सगळीच फुलं खूप आवडतात. ही सगळी रंगांची, विविध रंगांची फुलं पाहून माझं मन अतिशय प्रसन्न होऊन गेलं. गार्डनमध्ये विविध कॅक्टस होते. काही उभे कॅक्टस होते तर काही अगदी कलिंगड खरबुजासारखे गोल कॅक्टस होते. या गार्डनमध्ये धबधबे होते, त्याचाही आम्ही आनंद घेतला.
Carrying tales Only the forest holds.
Marina बेच्या ऑब्झर्वेटरी डेकवरून संपूर्ण सिंगापूर शहराचं असं विहंगम दृश्य पाहिलं. मेर्लिऑन पार्क येथील सिम्बॉल ऑफ सिंगापूरला भेट दिली. तेथे सिंहाची अशी पांढरी शुभ्र अशी मूर्ती आहे. त्याच्या तोंडातून असं कारंज वाहतं आहे.
Under the boughs.
नंतर आम्ही साऊंड आणि लाईटचा शो पाहिला. विविध झाडांच्या प्रतिकृती तयार केलेल्या होत्या. त्यावर विविध रंगांचे लाईट्सची रोषणाई केलेली होती आणि संगीताच्या तालावर या लाईट्सचा उघडझाप असा शो होता. आशिया खंडातील सर्वात मोठे बर्ड पार्क आम्ही सिंगापूर येथे पाहिले. तेथे विविध रंगांचे, आकाराचे पक्षी होते की जे आजवर आपण कधीही असे इंडियात पाहिले नव्हते. हे पक्षी तेथील नैसर्गिक वातावरणात विहार करत होते. तेथेच आम्ही प्रिडेटर्स ऑन विंग्स हा पक्ष्यांचा शो पाहिला. तेथील पक्ष्यांना ट्रेनिंग दिलेलं होतं आणि ते अगदी ट्रेंड झाल्यासारखे सराईतपणे वावरत होते. नंतर आम्ही सेंटोसा आयलंड येथील स्काय हेलिक्स या राईडवर गेलो. ते कॉफीसारखं असं राऊंड टेबल होतं आणि त्याला सीट्स होत्या. ह्या सीटमध्ये बसून आम्ही जवळजवळ 250 फूट उंचीपर्यंत वर गेलो, पण पाय मात्र हवेतच खाली लटकत होते. त्याला असा काही खाली बेस नव्हता आणि वरती गेल्यावर प्रचंड वारा होता. मला तर बाबा एकदम भीतीच वाटत होती आणि खालीही बघवत नव्हतं. आशिया खंडातलं सर्वात मोठं सी ॲक्वेरियम येथे आम्ही नंतर भेट दिली. तेथे विविध रंगांचे, आकाराचे आणि जातीचे आणि दुर्मिळ अशा प्रजातींचे मासे बघायला मिळाले. माशांना आवश्यक असलेली वातावरण निर्मिती तेथे केलेली होती. जांभळे, गुलाबी, पिवळे, पांढरे, काळे, निळे असे विविध रंगांचे मासे पाहून मनसुद्धा प्रसन्न झालं.
Teach me the language of rustling leaves, stories that linger
तेथेच आम्ही पेंग्विन पक्षीसुद्धा पाहिले. त्यांना आवश्यक असलेली वातावरण निर्मिती तेथे तयार केलेली होती. अतिशय खर्चिक अशी ही वातावरण निर्मिती आहे.
नंतर आम्ही विंग्स ऑफ टाईम हा लाईट आणि पाण्याचा शो पाहिला. हा शो अप्रतिम आणि भव्य दिव्य असा आहे. पाण्याची उंचच उंच कारंजी आणि त्यावर लाईटची केलेली रोषणाई असा हा अगदी सुंदर असा शो आहे. नंतर आम्ही मुंबईच्या परतीच्या प्रवासाला निघालो.
Teach me the language of
jewel Changi airport येथील धबधब्याला आम्ही भेट दिली. हा 130 फूट उंचीचा असा वॉटरफॉल आहे. 10 दिवसांची ही आमची टूर आम्ही खूप मस्त एन्जॉय केली आणि तेथील आठवणी मनात घेऊन मुंबईला परतलो.